दशावतार नक्की का स्टार्ट केलं असेल दशावतार
किंवा संकट असतात येणारी असतात, त्याच्यापासून रक्षा करणारा एक तो म्हणजे Rakhandar.
हा. ते सामान ठेवायचे, त्यांची पूजा व्हायची होते आणि ती ते लोक त्याची आरती करायचे.
ओके.
जंगलात जाताना त्यांचं असं एक पूर्ण प्रॉपरली असं त्याचं मंदिर होतं दगडाचं पूर्ण.
की अरे हा मी देवात चाललो, आई देवात चाललो, आणि हातात एक लाकडीची काठी आणि घुंगरू लावलेलं त्याला. आणि ते
एक पार्ट असायचा तो म्हणजे दशावतार. सुयोग, मोबाईल कुठे माझा?
भेटला काय?
सो हाय हॅलो नमस्कार मंडळी, चला सॉरी. सो हां, सो सुयोग आणि मी मराठीतला एक अमेझिंग मूवी बघून आलो आहे, तो म्हणजे दशावतार. आणि त्या मूवीबद्दलच आम्ही चिल गप्पा मारणार आहोत ह्या व्लॉगमध्ये. ठीक आहे, सो एन्जॉय करा, फाडून टाका लाईक कमेंट्स आणि सबस्क्राईब करून टाका सरळ. ठीक आहे, नो वाद नथिंग. ठीक आहे, काय बोलतो सुयोग?
एन्जॉय करा, मजा येणार आहे.
चला चला काय.
हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एपिसोडमध्ये. चिल गप्पा ह्या ब्लॉगचा हा एपिसोड आहे आणि आत्ताच आम्ही जस्ट मराठीमधला एक अमेझिंग मूवी जो रिलीज झालाय तो म्हणजे दशावतार, तोच बघून आलोय आता. आणि त्याबद्दल आम्ही त्यामध्ये दोन गोष्टी आहेत, त्या मूवीमध्ये मेन दोन गोष्टी आहेत, एक म्हणजे दशावतार आणि दुसरं म्हणजे Rakhandar. तर ह्याविषयी आम्ही थोडं बोलणार आहोत आणि ह्या ब्लॉगच्या एंडला आम्ही ह्या मूवीबद्दल थोडं बोलू, लाईक त्याबद्दल रिव्ह्यूज असतात आमचे की कसा होता, स्टोरी कशी आहे त्याची आणि किती आम्हाला असं वाटलं तो मूवी बघून आणि ओव्हरऑल रिव्ह्यूज देऊ.
आणि तुम्ही त्या मूवीला गेलं पाहिजे की नाही ते नक्की सांगू.
आणि
सो video लास्टपर्यंत बघा, डायरेक्टली लास्टला जाऊ नका, आम्ही मध्ये पण सांगू. ठीक आहे. हा
सो दशावतार तू मला आपल्या कोकणात करतात बऱ्याच ठिकाणी, तू कधी असं एक्सपिरियन्स केलंस का लाईव्ह दशावतार बघितलंस का कधी?
हा नाही, पण पण आता हा मूवी बघून आलो ना तेव्हापासून मला रिग्रेट होत आहे की मी दशावतार का नाही बघितलाय. ठीक आहे, मला ऍक्च्युली बघायचं होतं लाईफमध्ये एकदा तरी.
मी एकदा बघितलंय आणि मी तेव्हा असा जरा लहानच होतो तर मला एवढं पण समजलं, पण बघितलं असं की काय असतं ते थोडं माहिती आहे.
हा हा आणि म्हणजे ते बघितल्यानंतर असं वाटलं ना की नाही बघितला पाहिजे होता एकदा तरी, केलं पण पाहिजे दशावतार.
केलं पण पाहिजे आपण, आपण करू काहीतरी, करू नक्कीच करू,
ठीक आहे, हा ह्या चॅनलवरतीच करू मी दशावतार. ठीक आहे, हा तुम्ही आमचे वन लॅक सबस्क्रायबर्स करा कम्प्लीट, आम्ही लोक दशावतार ह्या चॅनलला घेऊन येणार नक्की तुमच्यासाठी फक्त.
लाईव्ह जाऊ, लाईव्ह नक्की तुझ्यावर.
सो हा सो दशावतार ऍक्च्युली कसं आहे, अं, दशावतार हा कोकणातील एक अं, पारंपरिक कला आहे ती कोकणातील.
फोक आर्ट. हा, फोक आर्ट म्हणू शकतो त्या जसं प्रत्येक एका ठिकाणचं असतं तसं.
हा हा आणि तू जर बघितलंस ना तर ती खूप वर्षापासून चालत आली आहे. ती एक कला आहे ना, ती पूर्ण खूप वर्षापासून चालत आली आहे आणि अजूनही काही कोक म्हणजे कोकणामध्ये काही ठिकाणी केली जाते. म्हणजे एवढं जास्त नाहीये जसं पहिलं होतं.
हा, I think तळ कोकणात बऱ्याच ठिकाणी करतात अजून.
हा हा म्हणजे तेव्हा तर ऍक्च्युली ना अं, जसे आत- आत्ताचे भजनी मंडळ असतात तसे तेव्हाचे दशावतारी मंडळ होते की कंपनीज असायच्या, मंडळ असायचे, मोठे मोठे मंडळ असायचे आणि ते असे गावोगावी जायचे आणि दशावतार करायचे.
म्हणजे हम्म. हा, कंपनीज असायच्या त्यांची. हा, आणि तो एक प्लॅटफॉर्म असतो बेसिकली. पहिलं कसं हे इंस्टाग्राम वगैरे नव्हतं, युट्यूब वगैरे नव्हतं, तर ते एक आर्ट, हा विरंगुळा किंवा आपली कला सादर करण्याचा एक प्लॅटफॉर्म होता.
हा, विरंगुळा. हा, तेव्हाचा तू त्याला असं बोलू शकतो, तेव्हाचा तो सिनेमा होता.
हा, राईट.
लार्ज लार्ज स्क्रीनवरती, ठीक आहे, लाईव्ह सिनेमा.
लाईव्ह. हा,
आणि मला वाटतं अं, त्याच्यापेक्षा मोठा सिनेमा कुठचा नाहीये. जी कला लाईव्ह सादर सादर केली जाते, ठीक आहे, आणि अं, आणि ते कलाकार पण कोण, गावातले कलाकार.
गावातले कला.
हा, तर त्याच्यापर्यंत त्याच्यापर्यंत आपण जाणारच आहोत, पण ते त्याच्या आधी आपण जाणून घेऊया की हे नक्की का केलं असेल, की दशावतार नक्की का स्टार्ट केलं असेल दशावतार.
हा.
सो काही ठिकाणी ना अं, असं म्हटलं जातं की स्टार्टिंगला म्हणजे जेव्हा अं, जसं की आपलं गावी कोकणामध्ये शेती संपते, शेतीनंतर अं, काय करणार लोक, ठीक आहे.
हम्म. बरोबर.
त्याच्यानंतर ना अं, गावामध्ये ना जत्रा जत्रा किंवा उत्सव साजरे होतात.
बरोबर. हा, जत्रा वगैरे असतात आता.
ओके, हा, तर ते का केलं जातं, कारण का गावातली सगळी लोक एकत्र येऊन ते अ, एकत्र यावीत म्हणून हे सगळं केलं जायचं. आणि त्याच्यामध्येच एक पार्ट असायचा तो म्हणजे दशावतार. त्या जत्रेमध्ये अ, जो सगळ्यात आकर्षण असेल ना जत्रेचं त्या, तर ते दशावतार असायचं असं.
ओके. हा.
आणि आता आहे की दशावतार सादरीकरण कोण करायचं, मग असं असायचं की त्याच गावातले, त्या म्हणजे तिकडच्याच गावातले अ, काही कलाकार जे ज्यांची कला सादर करण्यासाठी ते त्यांचं हक्काचं ठिकाण असायचं, की त्यांची कला असेल ती कला कशी साजरी करायची, ती ते लोक सगळं सगळं ते लोक बेसिकली त्यांची ती कला आहे ती त्या मंचावरती ते लोक सादर करायचे.
हम्म. बरोबर. हो. प्लस आणि त्यावेळी कसं की टीव्ही वगैरे नाही आणि नाटक खूप चालायचे पहिल्या काळात.
हा हा
आणि ऑफकोर्स इकडे त्या कोकणात कसं नाटकाला, आता इथे कसं मुंबईमध्ये बरेच नाट्यगृह आहेत, तसं तर नसायचं. सो ते लोक एक प्लॅटफॉर्म बिल्ड करून ते त्यांची कला सादर करायचे.
नसायचं, बरोबर. हा, म्हणजे तो तेव्हाचा प्लॅटफॉर्म होता जिकडे अ, प्रत्येक ज्याला आवड आहे कलेची त्यांना तो चान्स दिला जायचा की तुमची कला सादर करा ह्याच्यावरती, आणि तसाच तो दशावतार तयार व्हायचा, म्हणजे तो प्लॅटफॉर्म तयार व्हायचा.
आणि दशावतार बघताना ना एक वेगळीच मजा येते. मी खूप एन्जॉय केलं तेव्हा.
हा हा
ते ओव्हरऑल जे म्युझिक इन्स्ट्रुमेंट त्यांचे असतात, त्यांचं जे सादरीकरण असतं, क्लास
हा हा. पण त्याच्या आधी एक म्हणजे क्लासिक गोष्ट घडते, ठीक आहे. म्हणजे की जसं की जर बघायला गेलंस तर प्रत्येक जसं की मूवी बघितला आपण तर मूवीची सुरुवात डायरेक्टली फ्रंटने होते. मूवी आपली सगळी स्टेज म्हणजे सुरुवात मूवीची स्क्रीनला होते, ओके.
स्क्रीन लावते. हा,
पण दशावतारमध्ये एक खूप अमेझिंग गोष्ट होती म्हणजे ना की दशावतार सादरीकरण समोर व्हायचं, पण तिची सुरुवात बॅक स्टेज पासून सुरुवात व्हायची.
ओके.
हा, सो सादरीकरण म्हणजे की दशावतार सादरीकरण होण्याच्या अगोदर त्याच्यामध्ये ना बॅकस्टेजला ते लोक लाईक त्यांचे जे वस्त्र आहेत, ओके, त्यांचे जे म्हणजे काय ते बोलतात त्यांची वाद्य आहेत, त्यांची वाद्य आहेत, हा, ते जे म्हणजे घालणार आहेत किंवा ते मुखवटे असतील, ठीक आहे, यूज करणार आहेत, त्या ते सामान ठेवायचे, त्यांची पूजा व्हायची होते आणि ती ते लोक त्याची आरती करायचे.
हा हा, वाद्य इन्स्ट्रुमेंट्स. ओके, म्हणजे ओव्हरऑल ते लोक जे यूज करतात. हा हा, ओके, आरती. हा, ओके.
हा, आरती करायची आणि आरती केल्यानंतर ते लोक ते सगळं मग मग त्यांचं मग स्टार्ट होणार, लाईक मेकअप असू दे, त्याच्यानंतर ते लोक पेहराव करतात ते सगळं, किंवा त्यांचं फेस मेकअप असतो, त्याचे जे म्हणजे ते अवतार आहेत ते सगळे कलरिंगने ते लोक हायलाइट करतात सगळे.
हा, मेकअप त्यांचा म्हणजे नेक्स्ट लेवलचा असतो पूर्ण.
हा, सो ते सगळं स्टार्ट होतं असं, आणि त्याच्यानंतर प्रेझेंट केला जातो दशावतार.
हा,
सो सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना खूप खूप क्रिएटिव्ह आहेत असं.
ऑफकोर्स क्रिएटिव्ह.
आणि त्या क्रिएटिव्ह असल्यामुळे ना त्या लोकांपर्यंत खूप म्हणजे बोलतात ना, हा त्याच्यामध्ये क्रिएटिव्ह म्हणजे अशा लोकांना धरून ठेवणार आहे एकमेकांना त्याच्यामध्ये असं.
हम्म.
सो बेसिकली दशावतार तेच आहे. आणि
आणि जे दशावतार करतात ना त्यांना काही तू विचार, त्यांची एनर्जी नेक्स्ट लेवलला असते.
हम्म नेक्स्ट लेवल असते.
म्हणजे तू नॉर्मली नाही तेवढं एनर्जेटिक राहू शकत, पण ते लोक ओव्हरऑल ते त्यांचा जे प्ले असतो ना, सादरीकरण, ओव्हरऑल सादरीकरण, ते एनर्जी त्यांची लेवल हाय असते.
हा हा आणि बेसिकली दशावतार म्हणजे काय आता नक्की की लोकांना पडलं असेल क्वेश्चन की दशावतार नक्की काय असेल. सो मला तर पूर्ण असं एकदम एक्झॅक्टली वर्ड्स मध्ये माहित नाहीये, पण मी जे असं वाचलंय थोडंफार बुक्समध्ये त्याच्यामध्ये असं लिहिलंय की दशावतार असं आहे की विष्णूची दहा रूपे जी पृथ्वीवरती अवतार घेतात.
हम्म. अवतार नऊ अवतार झालेले आहेत आणि दहावा बाकी आहे.
हा हा सो ते अवतार घेतात.
त्याचं सादरीकरण स्टोरी असतं त्याचं.
त्याच्यामध्ये पण एक आहे, हा त्याच्यामध्ये एक स्टोरी आहे की ते का अवतार घेतात, तर ते सुद्धा जी म्हणजे माणसं आहेत, जी गावातली माणसं असू देत, हा, त्यांचं संरक्षण करण्यासाठी ती लोक अवतार घेतात.
ओव्हरऑल सृष्टी बोलू शकतो.
म्हणजे मग निगेटिव्ह गोष्टी असू देत किंवा निगेटिव्ह एनर्जी असू देत किंवा निगेटिव्ह काही पण वाईट गोष्ट, त्याच्यापासून त्या त्यांचं संरक्षण करण्यासाठी ह्या लोकांनी अवतार घेतलेला आहे, ह्या देवांनी अवतार घेतलेला आहे असं. आणि त्याचं पूर्ण सादरीकरण हे दशावतारामध्ये केलं जातं. असे त्यांची रूपं घेऊन ते लोक सादरीकरण करतात असं.
त्यात तेच आहे की दहा अवतार म्हणजे नऊ अवतार झाले आणि त्यातले जे स्टोरीज आहेत ना काही, जे नरसिंह अवतार झाला किंवा वराह अवतार झाला,
हा हा वराह अवतार झालं, मत्स्य पण आहे I think, मत्स्य आहे.
मत्स्य आहे, अजून एक एक अजून बरेच आहेत त्यातला, अजून म्हणायचं राम रामाचं किंवा कृष्णाचं पण झालं.
हा, ते खूप आहेत.
ते हे लोक स्टोरीज मध्ये सांगतात की त्यांच्या स्टोरी, जसं की मी बघितलेलं ना ते रामायणची स्टोरी होती.
येस. पण हा हम्म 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 हम्म.
ठीक आहे, रामाचा अवतार वगैरे होता तर ती वाली स्टोरी होती, सीताहरण ते.
पण पण जर ओव्हरऑल जर बघायला गेलं तर दशावतार ही कला खूप अमेझिंग आहे ऍक्च्युली. ठीक आहे. आणि ती जी प्रेझेंट करतात ती नेक्स्ट लेवलला प्रेझेंट करतात,
आणि तू किती वेळा पण बघ तुला बोर नाही होणार.
बोर नाही होणार. ओके, सो होप सो तुम्ही सबस्क्राईब नक्की केलं तर नक्की आम्ही लोक ट्राय करू की ह्या मंचावरती, ह्या चॅनलवरती तुम्हाला आम्ही नक्की दाखवू एक ना एक दिवस.
हा, चॅनल वरती
ठीक आहे. सो हे झालं दशावताराचं. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट एक जसं सुयोग बोलला की त्याच्यामध्ये अजून एक आहे, तो म्हणजे Rakhandar.
Rakhandar.
आणि राखणदारविषयी काय असतं नक्की हे आपल्याला सुयोग सांगेल.
तर Rakhandar जो आहे ना ते तुला म्हणजे बेसिक तिचा ओव्हरऑल व्ह्यू आहे रक्षा करणारा, शब्दाचा अर्थ Rakhandar म्हणजे रक्षा करणारा.
हा.
आणि ही हे बिलीफ कोकणात आणि गोवा साईडला केलं जातं की एक Rakhandar म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी म्हणू शकतो किंवा एक चांगली आत्मा असं बोलतात की जे तिकडे आता कोकणात आणि साईडला बघशील तर तू भूतांवर खूप असं विश्वास वगैरे आहे, म्हणजे खूप गोष्टी ऐकलेल्या आहेत आपण.
हम्म हम्म हम्म. आहे, येस, राईट राईट.
तर त्या निगेटिव्ह एनर्जी पासून रक्षा करणारा किंवा संकट असतात येणारी असतात आपल्यावर, त्याच्यापासून रक्षा करणारा एक तो म्हणजे Rakhandar. आता राखणदारचं अजून गोष्टी पण अशा म्हणल्या जातात की तो गावाच्या बाहेर स्थान असतं, जागा असते किंवा जंगलामध्ये असते असतं, तिकडे स्थान असतं, तिकडे लोक पूजा करतात, असं करतात काय काय ठिकाणी.
जंगलामध्ये असतो. हा, राईट राईट. हा
गावाच्या बाहेर का तर गावामध्ये गावावर येणारं विघ्न किंवा गावाच्या आत ट्राय म्हणजे एखादी निगेटिव्ह एनर्जी गावाच्या आत शिरायचा प्रयत्न तिकडेच स्टॉप करणार त्याला, असं लोक मानतात.
हम्म. हा, येस. लास्ट टाइम जसं तू बोललास ना जंगलाच्या बाहेर, तसं आम्ही लास्ट टाइम गेलो होतो एका गावी. ठीक आहे. तेव्हा त्यांचं असं म्हणजे जाणं झालं मला तिकडे जंगलामध्ये. तर जंगलातून जाताना त्यांचं असं एक पूर्ण प्रॉपरली असं त्याचं मंदिर होतं दगडाचं पूर्ण.
मी जेव्हा हा मी जेव्हा विचारलं की हे काय नक्की, तर मला सांगितलं की हे राखणदार आहे, गावचा राखणदार आहे हा असं.
हो, अच्छा. ओके. हा हा हा.
पण तिकडे एक वेगळीच वाईब होती. म्हणजे ना असं होतं तिकडे की पूर्ण एक मोठी मोठं झाड होतं, असे एक एक नव्हतं, असं तीन चार झाडं होती आणि बरोबर त्याच्या सेंटरला ते मंदिर होतं दगडाचं.
हो, म्हणलं जातं असं की झाडाच्या इथे किंवा असं स्थान असतं राखणदाराचं जंगलामध्ये.
हा असं. आणि एक वेगळीच वाईब होती. पण तिथे जरा सुद्धा भीती नाही वाटली की हा की म्हणजे असं गोष्टी बघितल्यानंतर भीती वाटते, ती भीती नाही वाटली असं.
बरोबर.
कारण का त्यांनी जे जे म्हणजे त्या जे होते त्यांनी एक्सपिरियन्स केलं असं ना की हा आपल्यासाठीच आहे, हा राखणदार आहे ना, हा आपल्यासाठीच आहे.
हा, तेच लाईक देव देवाचं देवाने पाठवलंय ते बोलत नाही ख्रिश्चन एंजल बोलतो ना आपण, ख्रिश्चन मध्ये एंजल वर विश्वास होतो, तसं राखणदार आपल्या इकडे बोललं जातं.
एक हा
त्याला राखणदार देवचार पण म्हणतात काही ठिकाणी.
हा
आणि म्हणलं असं पण म्हणलं जातं की अं, त्याची एक वाट असते आणि त्याची एक वेळ असते. तर दररोज रात्री तो गावातून एक अं, हे मा- फेर मारतो.
हा राईट. हे पण खूप हा राईट.
ठीक आहे, आणि त्याची तीच वाट असते. आता त्याचं वैशिष्ट्य म्हणजे आता अं, मी बऱ्याच ठिकाणी लोकांनी मला सांग म्हणजे ऐकलं अशा गोष्टी लोकांकडून की अरे हा, मी देवचार बघितलं किंवा असं ऐकलंय. तर ते लोक त्यांचं वैशिष्ट्य पण सांगतात की एक ओल्ड मॅन असतो, म्हणजे एक वयस्कर माणूस, अं, धोतर आणि घोंगडी असते आणि हातात एक लाकडीची काठी आणि घुंगरू लावलेलं त्याला, आणि ती टेकवत टेकवत तो त्याच्या वाटेत जात असतो.
हा राईट.
आणि त्याचे असं म्हणलं की काही ठिकाणी खूप जास्त मानतात की तो रक्षा करणारच करणार.
हा राईट.
आणि काही ठिकाणी असं म्हणलं जातं की तो थोडा खोडकर असतो, लाईक आणि रागिष्ट असतो. कधी कधी म्हणलं जातं की त्याच्या वाटेच्या मध्ये नाही जायचं आपण, त्याला थांबवायचं नाही, अडवायचं नाही, किंवा त्याची जी वाट आहे तिकडे घाण नाही करायचं असं.
हम्म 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 हम्म. हा काही काही ठिकाणी असं सुद्धा बोलतात की जसं की आपण अं, वाट चुकलोय तर तो आपल्याला वाट दाखवायला येतो, हा राखणदार आहे.
हा हा हा, राईट. हे ही स्टोरी ऐकली.
हा हा की अ, खूप वेळा खूप स्टोरीज अशा ऐकल्यात मी की आपण कुठेतरी जातोय आणि आपण वाट चुकलोय, तर तो इनडायरेक्टली आपल्या सोबत येतो आणि आपल्याला सांगतो ही वाट इकडे नाहीये, इकडे जायचंय, म्हणजे वाट दाखवतो आपल्याला बेसिकली.
बरोबर. हा, हो,
आणि नंतर असा गायब होतो की त्याने काही कधी केलंच नाहीये असं.
केलंच नाही. राईट, अशी स्टोरीज ऐकल्यात. आणि अं, कोकणात कसं आहे ना की अं, ह्याला मानलं जातं. प्लस कसं की कोणतंही चांगलं कार्य करायचं असेल ना किंवा शेतीची सुरुवात करतो आपण, त्याच्या आधी ते लोक काय करतात की असं मानलं जातं की त्याला राखणदार जो आहे ना त्याला मान द्यावा लागतो त्याचा.
हम्म. हो.
मग तो जे लोक असं मानतात की अं, मग संकट येत नाही किंवा त्या कार्य एकदम प्रॉपरली तुमचं कम्प्लीट होतं, विघ्न येत नाही त्यात असं, किंवा शेतीला त्यात अं, शेती प्रॉपरली होते, नुकसान काय होत नाही, असं ह्या गोष्टी असतात.
हम्म. हा.
आणि त्याला मान देतात लोक, त्याची पूजा करून मान देतात आणि गाराणं घालतात.
हम्म. राईट. आणि त्याचा मान असतो की त्याला सगळेजण आठवतातच राखणदाराला प्रत्येक अ, चांगल्या कामाच्या अगोदर असं.
हो. हम्म.
किंवा I think खूप ठिकाणी असं की लाईक जसं की काही घडलंय त्यांच्यासोबत, सो ते राखणदारालाच ते बोलतात ना गाराणं घालतात.
गाराणं घालतात.
असं.
प्लस तू बघितलं असेल काय काय मी टीव्हीवर पण एखादी एक अशी सिरियल होती, त्यात बघितलं की राखणदार ते दाखवलंय आणि त्याचं रूप म्हणजे नाग, नागोबा त्या रूपात त्याला दाखवलं, प्रेझेंट केलं.
हम्म. हा
तर त्याचे असे रूप पण दाखवले जातात की तो नागाच्या रूपात आला.
हा
मग तुमचे
हा सो सो गाईज, ही ही अंधश्रद्धा नाहीये, हे जस्ट एक बिलीव्ह आहे की हा की म्हणजे असं आम्ही भूताचा वगैरे अंधश्रद्धा बिलकुल नाही याच्यामध्ये.
बिलीफ आहे,
हे जस्ट बिलीव्ह आणि ह्या स्टोरीज आहेत, ठीक आहे. सो ज्या ज्या पूर्वीपासून चालत आल्या, ज्या पूर्वीपासून ऐकल्या आहेत आम्ही लोकांनी आणि काही ठिकाणी त्याचं म्हणजे त्या दिसल्यात सुद्धा वेगवेगळ्या म्हणजे सिच्युएशन्स मध्ये दिसल्यात, ओके, एक्सपिरियन्स केले आहेत त्याच्यामुळे हा असं.
एक्सपिरियन्स केलं बोलू शकतो आपण.
सो या चॅनल कुठचं असं लाईक हे नाहीये की लाईक अंधश्रद्धा वगैरे, हे जस्ट एंटरटेनमेंटसाठी आहे किंवा इन्फॉर्मेशनसाठी आहे.
ऑफकोर्स.
त्याच्या त्या तसंच घ्या तुम्ही पण सगळ्यांनी असं,
तर ओव्हरऑल राखणदार म्हणजे एक अशी एक पॉझिटिव्ह एनर्जी असं मानलं जातं त्याच्यात.
राईट. हा
आता मूवी जी आहे दशावतार, ती त्याच्यातून तू काय बोलशील? मला तुझा एक्सपिरियन्स ऐकायला आवडेल
सो बेसिक हा एक्सपिरियन्स ह्याला काय ऐकायला लागेल, हा माझ्या साईडला बसलेला, मी स्वतः एन्जॉय करतो, स्वतः पण एन्जॉय करत होता माझ्यासोबत, ठीक आहे.
भाई. पण मी असा पण ती मूवी अशी होती ना यार, लाईक
पण गाईज तुम्हाला असं नक्की सांगेन की बघितली पाहिजे की नाही, पण त्याच्या आधी सांगतो की जे आम्ही हे दोन टॉपिक बोललो की राखणदार आणि दशावतार, ठीक आहे, त्या मूवी हा आम्ही आम्ही एकदा स्पॉइल नाही करतोय की तुम्ही तुम्ही जा मूवी बघायला जा, पण ह्या दोन गोष्टी त्यांनी खूप क्रिए क्रिएटिव्ह वेने एकत्र आणले आहेत आणि प्रेझेंट केले आहेत वेने.
दशावतार स्पॉइलर नाही यार, आणि प्रेझेंट केले ते खूप ब्युटिफुल, म्हणजे चांगलं पण. हा,
स्टेरी स्टोरी टेलिंग खूप जास्त अमेझिंग आहे because of ह्या दोन गोष्टी एकत्र करणं म्हणजे क्रिएटिव्हच आहे, ठीक आहे. सो ह्या तुम्ही हा मूवी बघायला नक्की जा, ह्याच्यामध्ये खूप जास्त तुम्हाला एक्सपिरियन्स म्हणजे तुम्ही आमच्याकडून ऐकण्यापेक्षा तुम्ही हा आमच्याकडून ऐकण्यापेक्षा तुम्ही स्वतः जाऊन बघणं त्याच्यामध्ये खूप जास्त एक्सपिरियन्स करण्यासारखं आहे.
एन्जॉय कराल तुम्ही.
Because of movie next level बनवला आहे, मूवी जाऊन नक्की बघा. आणि हे हे कुठचं प्रमोशन नाहीये, बट फक्त एवढं एवढंच आहे की हा मूवी कोकणातल्या रूट्सला पकडून आहे, ओके. ह्या ब्लॉगचं किंवा ह्या व्हिडिओचं फक्त एवढंच हे होतं की लाईक ना हा मूवी असा बनलाय जो कोकणामध्ये रूट्सला पकडून म्हणजे मराठी मूवी अशा लेवलला जाऊ शकतो, बनवू शकतो, एवढ्या स्टोरी टेलिंगने किंवा एवढ्या क्रिएटिव्ह वेने प्रेझेंट करू शकतो.
हो,
आणि किंवा त्याच्यामध्ये प्रेझेंट करून सुद्धा काय प्रेझेंट केले त्यांनी की जे आपले आता कला लुप्त होत आहेत, जसं की दशावतार झालं, ठीक आहे, ही कला लुप्त व्हायला चालली आहे, ठीक आहे, सो ती नाही झाली पाहिजे, ठीक आहे, त्याच्यासाठी हे केलेले प्रयत्न आहेत, ओके.
सो म्हणून तुम्ही मूवी जाऊन नक्की बघा, एक्सपिरियन्स करा.
आणि मूवी बघून झाला की कमेंट्स नंबर दहा या व्हिडिओच्या कमेंट मध्ये सांगा.
हा, नक्की सांगा की तुम्हाला मूवी कसा वाटला. ठीक आहे, आम्हाला तर खूप मस्त वाटला, अमेझिंग एक्सपिरियन्स होता आमचा.
अमेझिंग,
ठीक आहे, बघताना असं वाटलं की आम्ही हॉलिवूडचा मूवी बघतोय. ठीक आहे, एवढ्या लेवलचा खूप एन्जॉय केला, खूप एन्जॉय केला.
खूप एन्जॉय केला आम्ही, मजा आली.
स्टोरी टेलिंग पण खूप जास्त चांगली आहे त्याची. बाकी काय नाही, मूवी तुम्ही नक्की बघा आणि मूवी बघितल्यानंतर प्लीज नक्की व्हिडिओवरती आणि कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा की तुम्हाला मूवी कसा वाटला आणि मूवी सांगितल्यानंतर तुमचं काय त्याच्याविषयी काही तुमच्या काही असतील थॉट्स तर तुम्ही कमेंट सेक्शन मध्ये नक्की शेअर करा, आम्ही नक्की तुम्हाला रिप्लाय करू. बाय.